भगाटे स्टील सेंटर यांच्या शॉपचा पत्ता आहे सांगलीकडचा रस्ता आणि बरोबर साईडलाच आपले हे आरवाडे हायस्कूल आहे. आरवाडे हायस्कूलच्या बरोबर साईडला हे आपलं भगाटे स्टील सेंटर यांचं शॉप आहे.
ताई, आपल्या शॉपमध्ये असे कुकरचे नवीन युनिक व्हरायटी काय अवेलेबल आहेत का?
आहे की मॅडम. आता याच्यात स्टीलचं हे बेस बेसिक मॉडेल आता नसून याच्यात स्टीलचं कंचुरा मॉडेल निघालेलं आहे की जेणेकरून त्याचा साईज दीड लिटर, दोन लिटर, तीन लिटर, तीन साडेतीन लिटर आणि पाच लिटर असे साईज उपलब्ध आहे. लोकांना अट्रॅक्शन यावं आणि वेगळं काहीतरी लुक व्हावं त्या दृष्टीने तयार केलेलं आहे. याच्यात हा पण मॉडेल आहे, नॉर्मली मॉडेल आहे, दीड लिटर, दोन लिटर, तीन लिटर. हा तीन लिटर म्हणजे पॅन कम कुकर वापरता येण्यासारखं आहे की डायरेक्ट कुकिंग पण होणार आणि कुकर पण वापरता येणार. असा तीन लिटर आहे, पाच लिटर आहे, सहा लिटर आहे. त्याच्या पुढचं साईज आठ लिटर आणि दहा लिटर एवढी. हा स्टील ट्रायप्लायचा कुकर आहे, जेणे सोडून अल्युमिनियमचा संपर्क अन्नाशी कुठलाही येणार नाही असा हा ट्रायप्लाय कुकर आहे की जेणेकरून लवकर हीट होणार आणि याच्यात करपणं कमी होणार. फक्त याला मिडियम गॅसवर तापून हे करावं लागतं. दीड लिटर आहे, हा साडेतीन लिटर आहे, हा पाच लिटर आहे, हा पण पाच लिटर आहे आणि हा सात लिटर आहे.
सात लिटर.
असा वेगवेगळ्या लुक मध्ये त्यांनी तयार केलेला आहे.